Hi friends, Herambha food and नेचरमध्ये आपले स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे तांदळाची स्वादिष्ट kheer. गणेश उत्सवादरम्यान गौरीला खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. कोकणामध्ये तांदूळ मुबलक प्रमाणात होत असल्याकारणाने विशेष करून तांदळाचीच kheer बनवली जाते. तांदळाची kheer बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी मधुमती तांदूळ वापरले आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचे तांदूळ वापरू शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 1 वाटी साखर, 1 वाटी दूध, 2 चमचे तूप, 8 ते 10 बदाम, 8 ते 10 काजूगर, 2 चमचे मनुका, चिमूटभर केशर आणि अर्धा चमचा वेलची पावडर. सर्वात आधी तांदूळ पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. मधुमती तांदूळ बासमती तांदळासारखेच लांब आणि सुवासिक असतात. त्यानंतर धुतलेले तांदूळ अर्ध्या तासासाठी पाण्यात भिजत ठेवणार आहे. इथे मी एका पॅनमध्ये 2 चमचे तूप गरम करून घेते. तूप गरम झाल्यावर त्यात बारीक केलेले ड्रायफ्रूट्स घालणार आहे. ड्रायफ्रूट्स अर्धा मिनिट तुपावर परतून घेते. त्यानंतर भिजलेले तांदूळ घालणार आहे. तांदूळ घालून पुन्हा 2 मिनिटं इथे परतून घेऊया. आता हे तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी 2 कप पाणी घालते. पाणी घालून नीट मिसळून घेणार आहे आणि एक उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपण लो करून घेणार आहोत. झाकण ठेवून तांदूळ पूर्ण शिजवून घ्यायचे आहेत. साधारण 10 मिनिटांमध्ये तांदूळ चांगल्या प्रकारे शिजतील. आता त्यात 1 वाटी दूध घालणार आहे. इथे तुम्ही ओल्या खोबऱ्याचा रससुद्धा वापरू शकता. दूध घालून नीट मिसळल्यानंतर त्यात 1 वाटी साखर घालणार आहे. त्यानंतर 2 चमचे मनुका घालणार आहे. दूध आणि साखर तांदळामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव होण्यासाठी पुन्हा 5 मिनिटं शिजवून घेऊया.
तुम्ही पाहू शकता तांदूळ शिजून चांगल्या प्रकारे मऊ झालेले आहेत. सर्वात शेवटी वेलची पूड घालून नीट मिसळून घेणार आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून घेते. झटपट बनणारी तांदळाची स्वादिष्ट kheer तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तांदळाची स्वादिष्ट kheer बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.